यावर्षीची शिवजयंती आम्ही एवढे जोरात साजरी केली ना, स्वराने मस्तपैकी शिवगर्जना केली, त्याच्यानंतर मस्तपैकी डान्स करून तिने सेकंड रँक प्राप्त केलेली आहे. त्यासोबतच मस्तपैकी ढोलवादनसुद्धा केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परंतु या नादात ना स्वरा माझ्यावर भरपूर चिडली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजची जयंती एखाद्याच वेळेस मला ढोल वाजवता येते. तू तर नेहमी वाजवतो, तू घरीच असतं.
स्वरा, व्हिडिओचं अप्रुव्हल आलं होतं. आपण ढोल पथकात चाललो ना, तुला सकाळच्या का प्रोग्राम करून आणला ना मी. तर स्वरा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. विक्राळ रूप धारण केलेलं होतं. झांज बघा किती छान पद्धतीने वाजवत आहे. नवीन लुक, विशेष म्हणजे डान्स खूप छान पद्धतीने केलेला आहे. तर आपल्या मुलांना जसं पोळी लाटणं शिकवतो ना, तसंच आपली संस्कृती जपणे आणि थोर महापुरुषांविषयी आदर व्यक्त करणे खूप आवश्यक आहे.
Hello friends, good morning, welcome back to my channel Mohini Hajare. तर मी रेडी झालेली आहे, मी जात आहे. आज आमचं वर्धापन दिन आहे, म्हणजे आमचं आजच्या रोजी ढी शिवधून ढोल ताशा पथकची स्थापना झाली होती, तर आज त्याचं वर्धापन दिन आहे. तर आम्ही जात आहोत. पूजा तुम्ही बघू शकता आणि मुलं इथं झोपलेले आहेत दोघं पण, तर यांना झोपू देते. हा ते प्रोग्राम अटेंड करू आणि नंतर मग कामं.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. आणि मला ना माझ्या मुलीवर खूप गर्व आहे, कारण जसं मला प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना, तसंच तिला ती प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे आणि तीसुद्धा माझ्यासारखी एकदम स्ट्रॉंग लेडी होणार आहे. तर सो असो, तर आज होती आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर सकाळ झालेली आहे. सकाळ झाल्यापर्यंत मला माहिती होतं आज माझा पूर्ण डे पॅक आहे आणि विशेष म्हणजे एका ठिकाणी मला मान्यवर म्हणून सुद्धा बोलावलेलं होतं. सगळ्यात पहिले आईची आणि मुलीची जबाबदारी पार पाडावी लागते. तर वर्धापन दिन केला, त्याच्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर राशन आणलं. राशन आणल्यानंतर आईसाठी दूधसुद्धा घेऊन आलेली आहे. दूध आल्यानंतर मस्तपैकी चहा आणि नाश्ता केला आणि स्वराला घेऊन गेलेली आहे मेकअप करण्यासाठी, कारण एक मुलगी आहे तिला स्वराचा मेकअप करायचा होता. तर स्वराला जिथं मेकअप करायचा आहे ना तिथं आणून दिलेला आहे. बाकीचे सण तर आपण भरपूर साजरे करून, परंतु आज आपल्या बापाची जयंती होती, त्याच्यामुळे मेकअप तो बनता आहे आणि खूप छान असा तिचा डान्ससुद्धा होता. तिला तिथं डान्सला सोडून दिलं, घरी आली. घरी आल्यानंतर पूर्ण घर स्वच्छ केलं, लादी वगैरे पुसून घेतली, कपडे कपडे धुतले, भांडी घासली. आई गेलेली होती किराणा शॉपवर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन घरीसुद्धा केलं स्वराज आणि मी. आणि हो, स्वराजला सुद्धा ऑफर आली होती अंगणवाडीमध्ये त्याला छत्रपती शिवाजी महाराज बनवून घेऊन जायचं होतं, परंतु माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण सर्व सांभाळावं लागते. स्वरा तयार झालेली होती. स्वरा झा तयार झाल्यानंतर फायनली मलासुद्धा कॉल आला होता आणि खूप छान अशी अचिव्हमेंट म्हणजे की मलासुद्धा आज एका ठिकाणी मान्यवर म्हणून अतिथी म्हणून बोलावलेलं होतं, जे की तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर या मुलीने फ्री ऑफ कॉस्ट आमच्या दोघीचा मेकअप करून दिलेला होता. खूप दिवसापासून तिला माझ्या चेहऱ्यावर मेकअप करण्याची इच्छा होती. फायनली आता इथं माझा मेकअप सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वरा तर एवढी हॅपी होती आणि मला असं वाटलंही नव्हतं की मागच्या वर्षी स्वराने डान्स केला होता तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला या गाण्यावर तिने मागच्या वर्षी डान्स केला होता आणि तिला न विचारता मी त्या कॉ कॉम्पिटिशनमध्ये तिचं नाव वगैरे नोंदवून दिलेलं होतं. मला गिफ्टची आशा नव्हती, फक्त एवढंच होतं की आपल्या मुलांना समजलं व- पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते आणि त्यांचं अस्तित्व काय होतं, त्यांनी आपल्यासाठी काय केलं हे तिच्या मनात रुजवायचं होतं. आणि जे आज आपण संस्कार देऊ ना तेच पुढे ते वारसा पुढे नेणार आहे. त्याच्यामुळं तिला म्हटलं होतं तू फक्त डान्स कर, परंतु अपेक्षाही नव्हती. आ, त्या पलीकडे तिने खूप सुंदर असा डान्स केला.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायान लंकार मंडित शस्त्रान शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की
तर इथं प्रोग्राम चालू झालेला होता आणि प्रोग्रॅमची सुरुवात मस्तपैकी शिवगर्जना देऊन आपल्या स्वराने केलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण वारंवार मी तिला म्हणत असते शिवचरि चरित्र वाच, महाराजांचा इतिहास काय होता तो बघ. त्याच्यानंतर वारंवार महाजा महाराजांविषयीच मी तिला जास्त सांगत असते. त्यासोबतच थोर पुरुष जे कोण होऊन गेले म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, ज्योतिबा फुले असो, सावित्रीबाई फुले असो, यांचा जो इतिहास आहे ना तो वारंवार मी तिला पाहायला लावत असते. कारण मी जरी शिक्षणात मागं असली तरी माझ्या लेकराला मागं ठेवायचं नाही आहे. खूप छान अशी रांगोळी स्पर्धा होती आणि स्त्रीवर आधारि आधारितच रांगोळी स्पर्धा होती. आमचं स्वागत वगैरे करण्यात आलं आणि स्वागत अ, केल्यानंतर रांगोळी स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता तर त्या रांगोळी पाहण्यासाठी मान्यवरांना पाठवण्यात आलं. त्याच्यासोबत मी पण गेली होती. खूप छान असं वाटलं की आपल्या गावात अ अचिव्हमेंट आणि आपल्या मान आपल्याला मान्यवरून बो म्हणून बोलावतात ना जेव्हा, खरंच खूप छान म्हणजे खूप छान आणि खूप भारी वाटतं. तर त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा झाली, त्याच्यानंतर सर्वांचं स्वागत करण्यात आलं.
आहे. आणि अ, समाजातील जे ज्वलंत प्रश्न असतात त्या नेहमीच आपल्या रील्सद्वारे त्या मांडत असतात. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. टाळ्या मात्र कमी पडत आहेत. आपल्याच महिला आहेत, आपल्यासाठी खरं तर हा कार्यक्रम आयोजित केला. तुमच्या टाळ्या हा आमचा उत्साह वाढवणार आहे.
हा पूर्ण डान्स मी तिचा तिच्या चॅनलवर टाकणार आहे, ज्याची लिंक मी लवकरच शेअर करणार आहे. कारण तो व्हिडिओ आहे ना तो कॅमेऱ्यावाल्याने काढलेला आहे आणि तो बोलला होता की मी ताई तुम्हाला व्हिडिओ देणार आहे, अजून त्याने दिला. आणि त्या स्वराचा डान्स झाल्यानंतर आता वेळ आली होती शिव अ, शिवधून म्हणजे वादन करण्यासाठी जाण्यासाठी. आणि आमच्या दोघींची पण इच्छा होती की आम्हा दोघींना काही करून तिथं वादनाला जायचं आहे, परंतु इथं गेस्ट म्हणून बोलावले होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबणं इथं काम होतं. आणि तसं पण स्वराचा डान्स होईपर्यंत आम्ही तिथं थांबलो, नंतर घरी गेलो. चल ना.
जा, मी नाही येत आता.
चल चल.
नाही, केव्हापासून मी तुला म्हणते मम्मी चाल चल, तुझा व्हिडिओ करत होती. एखाद्या दिवशीच नाही येते.
काय येते एखाद्या दिवशी?
छत्रपती शिवाजी महाराजची जयंती एखाद्याच वेळेस मला ढोल वाजवता येते. तू तर नेहमी वाजवतो, तू घरीच असतं.
स्वरा, व्हिडिओचं अप्रुव्हल आलं होतं. आपण ढोल पथकात चाललो ना, तुला सकाळच्या का प्रोग्राम करून आणला ना मी.
नाही ना, पण मी जेव्हा म्हटलं तेव्हा तू नेलं नाही.
तुला ढोलच वाजवायचा आहे ना, चल ना, तुला ढोल वाजवूनच देतो ना मी.
नाही, जेव्हा मी तुला म्हटलं तेव्हा तू आली काऊन नाही?
चल ना चल ना, तो व्हिडिओ द्यायचा होता ना अर्जंटमध्ये.
मग तेव्हा तेव्हा मला कोण म्हटलं, थांब थांब थांब, आपण चार अकराला आलो, पाहिजे साडेपाच वाजून चालले गेले.
मग व्हिडिओ एडिट करणं, पोस्ट करणं वेळ नाही लागत काय?
जर म्हटलं असतं त्या आम्ही घरी नाही आहोत तर?
अरे अप्रुव्हल आलेलं असते तर त्याच दिवशी व्हिडिओ अपलोड करायला लागत असते.
मला काय माहित नाही.
येत नाही मग तू?
नाही येत मी.
चालली मी एकटी, बाय बाय.
जा.
राह एकटी.
तुम्हाला फक्त सोडून द्या ना, पूर्ण हे फोडून टाकतो.
मग चल ना चल ना लवकर, रात्री दहा पर्यंत मिरवणूक आहे स्वरा.
मग काऊन नव्हती मन चालत एवढा एवढा वेळ पासून व्हिडिओ काढत बसली.
हो चल चुपचाप.
मी निघाली आहे वादनासाठी, माझं सगळं मूड ऑफ करून.
कुलूप स्वरा कुलूप.
ते तिथं अटकलेलं त्या.
आता इथं स्वरा का भडकली होती तर मामा मामा अर्थचा एक व्हिडिओ मला अपलोड करायचा होता, ज्याचं अप्रुव्हल आलं होतं आणि त्याची तारीख आजचीच होती. अक्ष अचानकपणे चार वाजता त्या मॅडमचा मेसेज आला, त्याच्यामुळे मला घाई गडबडीत घरी यावं लागलं. थोडंसं जेवण केलं, जेवण केल्यानंतर तो व्हिडिओ एडिट केला. एडिटिंग आणि पोस्टमध्ये माझा अर्धा तास गेला, तोपर्यंत झाले होते साडेचार. स्वराचा मूड ऑफ झाला होता आणि स्वरा अक्षरशः रडत होती की मला तू वादन करू देत नाही, वादन करू देत नाही. परंतु कसं आहे, घराची जबाबदारी आहे, आवडसुद्धा जपावा लागतो. त्याच्यामुळे मी तिला म्हटलं स्वरा जाऊ आपण, थांब थांब. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट केला, पोस्ट केला, थंबनेल लावला आणि व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर मी निघालेली आहे आता माझ्या आवडत्या छंदाकडे, म्हणजेच वादन करण्यासाठी. तर फायनली मी आता निघालेली आहे. निघाल्यानंतर एक मैत्रीण होती, तिलासुद्धा मला सोबत घ्यायचं होतं आणि रस्त्याने तुम्ही बघू शकता खूप छान असा देखावा, महाराजांचे जागोजागी फोटो वगैरे लावण्यात आले होते आणि खूप छान अशी रॅली निघाली होती. त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज, शिवबा, जिजाऊ असे सर्वजण तयार झाले होते. तशी आमची रॅली ना दोन वाजताच निघालेली होती आणि सर्वांनी फेटे वगैरे बांधलेले होते. परंतु मला मेन तिकडला कार्यक्रमाला सुद्धा बोलावले होते आणि मान म्हणजे मान सन्मान देऊन बोलावलेलं होतं, आदर सत्कारही करण्यात आला होता शाल श्रीफळ देऊन. त्याच्यामुळं मी दादांना सांगून ठेवलं होतं की दादा मी येणार, परंतु उशिराने येणार. त्याच्यामुळे अर्ध्या म्हणजे अर्ध्या मधात तर मिरवणूक आली पण होती, परंतु माझं इकडला कार्यक्रम आटोपल्यानंतर मी जिथून मिरवणूक घेतली ना तिथून मी जॉईन केली, म्हणजे अर्ध्या मधातून जॉईन केली, तर शेवटपर्यंत मी मिरवणुकीमध्ये होती. आणि खूप छान वाटते जेव्हा आपला म्हणजे खूप दिवसाची माझी इच्छा होती की मला एकोणीस फेब्रुवारीला एकदा तरी ढोल बांधून मस्तपैकी ढोल वादन करायचं आहे.
तर अशा पद्धतीने खूप जल्लोषाने माझ्या मुलीने आणि मी शिवजयंती साजरी केलेली आहे. आणि एक गर्व या गोष्टीचा वाटत होता की ज्या गोष्टीची आवड मला आहे त्याच गोष्टीची आवड माझ्या मुलीला आहे. मला शिववादनाची आवड होती, मला ढोलवादनाची आवड होती, तशीच माझ्या मुलीला पण ढोल वादनाची आवड आहे. तिला अक्षरशः छोटासा ढोल पण बांधायचा होता, परंतु झालेलं असं की मिरवणूक ज्या ठिकाणावर निघाली ना त्या ठिकाणपासून ठिकाणावर आम्ही नव्हतो, त्याच्यामुळे तिचा छोटासा ढोल आहे ना तो तिकडंच राहिला होता. ती भरपूर अशी रडत होती. मग मी तिला थोडं समजावलं, म्हटलं बेटा जाऊ दे, it's okay, नंतर आपण पुन्हा एकदा वादन करू, तेव्हा तू नक्कीच घे. तर इथं आम्ही या हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं आणि फायनली आलो घरी.
काय होतं सामान सगळं काढलं होतं.
तर आता आलेलो आहो आम्ही प्रोग्रामवरून. आमचं गेट बंद आहे, आता आम्ही आहो बाहेर. आता दादी उघडतात दरवाजा, काय माहिती वर. तर घरी यायला आम्हाला साडे अकरा वाजले होते. आई पण झोपली होती, स्वराज पण झोपला होता. आणि या माझं जर छंद म्हणजे मी पूर्ण केला वादनाचा वगैरे, एवढ्या वेळ म्हणजे दिवसभर मी आज घरी नव्हती, स्वराज पूर्ण वेळ आईजवळ होता. त्याच्यामुळेच म्हणतात माझ्या आईने मला सपोर्ट केला, मी माझ्या मुलीला सपोर्ट केला आणि फायनली आज माझं शिवजयंती जल्लोषात साजरी झालेली आहे. माझ्या मुलीची आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. माझी एकच इच्छा होती की माझ्यासोबत एकदा तरी माझ्या मुलीने वादन करावे आणि ते इच्छा आज पूर्ण झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर फायनली आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर साडी वगैरे चेंज केली, सर्व जे ज्वेलरी वगैरे होती ना ते काढून ठेवली आणि भरपूर असे हात आणि पाय दुखत होते. स्वराज आणि आई झोपलेली होती. त्याच्यात आमच्या घरमालकींना काही आम्ही सांगितलं नव्हतं की बाबा आम्ही उशिरा वगैरे येणार आहोत, तर त्यांनी गेट लावून ठेवलं होतं. नंतर मी त्यांना फोन केला, मला असं वाटलं त्या ओरडतात की काय, परंतु त्या ओरडल्या वगैरे नाही. त्या बोलल्या तू जेव्हा साडी वेअर करून गेली होती तेव्हा मला दिसली होती, मला माहीतच होतं की तुला आज यायला उशीर होता.
पद्धतीने आज मी शिवजयंती खूप छान पद्धतीने साजरी केलेली आहे. आणि कसं आहे हे टेन्शन हे ना, आणि एक लक्षात ठेवा की छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे, हे नाही की तुम्ही तुमच्या दुःखाचं हे करत बसा. त्याच्यामुळं आज मी खूप माझा दिवस एन्जॉय केलेला आहे. आज मला कुठलंच टेन्शन काहीच आठवलं नाही. मस्तपैकी मान्यवर म्हणून एका ठिकाणी बोलावण्यात आलं, तिथं स्वराचा डान्स पण झाला, खूप छान वाटलं मला.
आणि खूप छान वाटलं. तर असा गेला माझा आजचा संपूर्ण दिवस. आणि उद्या जाणार आहे आम्ही मस्तपैकी गावाला आईला घेऊन देवदर्शनाला वगैरे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि आई आणि स्वराज झोपलेले आहे.